पण विशेषतः त्यांनी जो एक अपप्रचार केला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं अरे मुस्लिम समाज आमच्या सोबत आला का आला कारण करोनामारे मी कधी जातीय भेदभाव केला नाही मुख्यमंत्री पदाच्या त्या इब्रतीला किंवा शान जी होती तिला डाग लागू दिला नव्हता सगळ्यांना समानतेने मी वागवलं होतं आज जे काय भारतीय जनता पक्ष करत आहे हे तुम्ही सांगा मला की कोणी हिंदुत्व सोडलं मी सोडलं का भाजपनी सोडलं आपण वक बोर्डच्या सुधारणा विधेयकाला विरोध जरूर केला का केला कारण एक तर त्या वक बिलाचा आणि आपल्या हिंदूंचा काळीचाही संबंध नाही आणि संपूर्ण दोन दिवसातली त्यांची संसदेतली भाषणं जर का तुम्ही ऐकली मला असं वाटतं तोही एक कार्यक्रम करा की नुसती त्या ठरावाच्या वेळेला अमित शहापासून सगळ्यांनी केलेली भाषणं फक्त सगळ्यांना ऐकवा अगदी अमित शाह बसले होते राजनाथ सिंग बसले होते किरण रिजिजू बसले होते पियुष गोयल बसले होते आणि त्यांच्या समोर त्या नितीश कुमारचं ते कोण ललन सिंग आणि तेलगू देशमचे जोरदार सांगत होते आम्ही मुसलमानांच्या हिताचं रक्षण काय ते जनता दल कोणतं त्यांचा पक्ष जदयू जदयू करेल टी डी पी करेल आणि हे ने नेभळाटासारखे लाचारीने खाली मान घालून हसत होते हां कारण तुमची तिकडे सत्ता टिकवायला तुम्ही जो काही सत्ता जिहाद केला कडवट हिंदुत्ववादी शिवसेनेला तुम्ही दूर केलं आणि मशिदीत जाणारे चंद्रबाबून तुम्ही सोबत घेतलं आणि आमच्या आम्हाला सांगता आम्ही हिंदुत्व सोडलं आजपर्यंत तरी कोणत्याही पक्षाने भारतीय जनता पक्षाने अ मला नाही ते एकदा सांगा तरी तुमचं हिंदुत्व आहे तरी काय कारण शिवसेना प्रमुखांनी जे काय आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे ते हिंदू मुस्लिम म्हणून नाही आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे जो या देशासाठी मरायला तयार आहे जो हा देशाला आपली मातृभूमी मानतो माझा मान माझा देश मानतो तो जातीपाती धर्माने कोणी असला तरी आमचा आहे ही शिकवण शिवसेना प्रमुखाने आम्हाला दिलेली आहे मग हे काय करतायत जसं काल रात्री म्हणजे शिवसेनेचा कार्यक्रम होऊ नये म्हणून काल रात्री तुम्हाला मुहूर्त मिळाला हिंदू मुसलमानांनुसतं मुसल्माना लढवायचं म्हणजे हिंदूंना पेटवायचं मार मुसलमानांना दगड मुसलमानांना पेटवायचं मार हिंदूंवरती दगड आणि त्या दोन्ही दगडावरती पाय ठेवून तुम्ही सत्ता भोगायची हो मरतात कोण गरीब हिंदू आणि गरीब मुस्लिम मरत आहे आणि आजही मी सांगतो की आम्ही राष्ट्रभिमाने आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येकाने आपला धर्म आपल्या घरात ठेवावा घराच्या बाहेर पडल्यानंतर देश हाच माझा धर्म असला पाहिजे पण त्यावेळेला जर का कोणी त्याच्या धर्माची मस्ती करून आमच्या समोर उभा राहिला तर त्याच्या समोर मी कडवट राष्ट्रभिमानी हिंदू म्हणून मी समोर उभा राहिले ही शिकवण आहे मग एक राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष झाली परवाकडे हनुमान जयंती झाली हिंदूंच्या घराघरामध्ये भेटी दिल्या होत्या दिले कोणाच्या तरी एका हिंदूच्या घरात आले पण या वेळेला प्रथम देशातल्या बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांना ला सौगात आहे मोदी आणि भाजपच्या म्हणजे त्यांच्याकडे पैसा बक्कल आहे स्वतःच्या पैशातून म्हणजे भाजपनी जो काय ओरबाडला पैसा त्या पैशातून संपूर्ण मुस्लिमांच्या घरामध्ये सौगात वाटत आहेत म्हणजे हिंदूंना दिली घंटा यांना देत आहे सौगात आनंद आहे पण हे कधी ते मुस्लिम आम्ही केलेल्या कामामुळे माझ्यासोबत आले म्हणून तुम्हाला आता हे सगळं सुचतंय त्याच्या आधी काय करत होता बटेंगे तो कटेंगे म्हणजे महाराष्ट्रामधल्या मा निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे आणि बिहारच्या निवडणुकीत जीतेंगे जितेंगे भेटी वाटणार आणि मत जिंकणार हे आता ह्याच्यापासून हिंदू काय मुस्लिम काय सगळ्या धर्मियांनी हे सावध सावधरले पाहिजे कारण हे कोणाचेच नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका